तुम्ही कशा आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आज आमचा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आहे. तर आता त्याच्यासाठी आम्ही सगळे हमरापूरला जाणार आहोत. तर गणपती बाप्पाला आणणार ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला धमाल होईल, ते तुम्हाला दाखवीन. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता चला. गाईस, आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि आमचे दोन गाड्या आहेत. पुढच्या गाडीत अर्धी जण आहेत आणि आता आम्ही या गाडीत बसलेलो आहोत. तर चला आता मग जाऊया. तुम्हाला बिलकुल स्किप नका करू, आवडलं तर लाईक नक्की करा. त्यासाठी चला.
काय रे, तू नाटकं करतोस रे पक्या.
Guys, आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत आता गणपती आणायला. तर तुम्ही तो नजारा बघू शकता, खूपच भारी आहे. तुम्ही आता तो नजारा बघा, आवडतं तर लाईक नक्कीच करा. त्यासाठी चला. गाईस, आता आम्ही जस्ट आता हमरापूरमध्ये एंटर केलेला आहे आणि थोड्याच वेळात आता आम्ही आमच्या गणपती बाप्पाच्या कारखान्यावर पोहोचू. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, जसं का पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर आज तो सस्पेन्स फुटणार आहे. आमच्या गणपती बाप्पाचा तुम्हाला फेस दिसेल, रिव्हील होणार आहे. तर चला आता आपण जाऊया आणि आवडला लाईक नक्कीच करा. तर आता चला.
नारळ बल्लीवाला आहे.
तुम्ही जसं काही इथं बघू शकता, आता देवांची पण तयारी, देवींची पण तयारी झालेली आहे. गाईस, आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि इथं आता इथं जस्ट आता पोहोचलेलो आहे. इथं बघता तर शटर बंद आहे. आता आता थांबलेलो आहोत. दुकानवाले असतील तेव्हा जर शटर खुलल तेव्हा आम्ही तुम्हाला आमचा गणपती दाखवू. तर चला आता इथं थांबू. तर गाईस, आता तुम्ही इथं बघू शकता शटर खुललेलं आहे. गाईस, आता पाठ घेत आहेत.
ये गेट हो गया.
ये मस्त थांब थांब गाडी येते गाडी येते. प्रेम ते फडक्याशी जरा
कुठे बरं का?
योगा योगा हेच.
मोरया.
हा? गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ताईला दाखवा ताईला.
आता घरी जेव्हा पाटात बसवतो.
हा, ही इथेच आहे आपलं.
निघणार ती व्हायब्रेट होऊन.
हो, निघाल ते बरोबर.
विनोद तर या आथरून ठेवून उचलतो एक मिनिट.
ए धर.
हे पण घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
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 ठीक आहे. मोजून घ्या आता. आता मोजून घ्या. हे बघा, बिल दाखवतो तुम्हाला.
तर गाईस, तुम्ही इथं जसं का बघू शकता, इथे एक अजून एक गणपतीचं आगमन आहे.
हो का? अरे वा. 7-8 वेळा आलो मी फक्त डॉक्टर कडे. काय बोलते सांगितलं
छत्री छत्री ये, छत्री घे.
गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती.
येऊ दे, प्लास्टिक दे रे. ए, ही पिशवी टाक पहिला.
इथं प्लॅस्टिक बांधत आहेत पावसाच्या मुले.
अरे दा, आता सुरी आहे बघ ना, सुरी पण आहे. कटर आणले ते आणले बघ.
हवेशीच जाऊ डायरेक्ट.
खुश आहे ती आज.
हा.
गाईस, आता गणपती आम्ही गाडीत ठेवलेला आहे. तर आता आम्ही निघलेलो आहोत घरीसाठी. तर चला, आता आपण जाऊया घरी. तर तुम्ही गणपती बघू शकता, इथं इथं आहे.
अरे सावकाश.
इथं नाना बसलेले आहेत.
स्वर्ग बघ, बंगला बघ, स्वर्ग.
आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत हॉटेलवर. तर आता फटाफट नाश्ता करून घेऊ, नंतर आता घरीसाठी निघू. तर चला, आता आपण जाऊया. आता आमचा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही डायरेक्ट घरीच जाऊ, कुठंच थांबणार नाही आहोत. तर चला, आता आपण डायरेक्ट घरीच जाऊया. आता ठीक, चला.
नाही नाही, नको.
दे रे, एक एक खाऊ आपण, दे.
अख्खा वाचता खर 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 खर. तयार. नाही. अवरीच आहे ती.
जाम मोठा आहे का?
मस्त गणपती मूर्ती. पेनवरून आणली का इथून?
हमनापूर.
अमरापूर, हा.
हमनापूर.
बहुतेक अमरापूरवरून आपल्या तिकडे. यांची पण.
आम्हाला वाटलं का छोटी, पण लय मोठं आहे.
हा, मग ह्याची विलासांची पण तिकडनंच आहे.
हा. ते एक गाडी गेली पुढं, बरं जाऊ दे बरं.
व्हिडिओ मस्त.
त्याला त्याला ताई सांगणार बरं, आता तर शूट गेलं ना, घेतो बोलतोय. हा.
त्यांनी वाढदिवसाला पण घेतला होता.
हा. चल मग ताई.
थांबा तरी.
भजन चांगले आहे.
हा, मंदिराला मस्त.
नाही नाही.
बघितलं असेल तर दादा जवळ.
आम्ही आलतो ना. हा, नको, नको. चांगली वाट भजन मंडळ लागले, भजनाची नाही होत आहे.
अरे वा, मस्त बघितलं मी, पंढरपूरचे पण बघितलं.
हा, बघलास ना?
मस्त.
लय छान.
चहा चहा बी मस्त. जेवण बिवण तुम्हीच होता ना बनवता?
चल ताई मग, हा.
काय नाही, हॉटेल माझं आपल्याला नाही जमणार ते खायला.
नाही, नाही, मस्त.
ते उलट हा भारी झाला.
जाम भारी, मस्त.
2-3 हजार रुपयांचं सगळं अख्खा जेवण व्हायला सामान घेतलं ना.
आणि घरचा तो घरचा.
मग.
चालेल चालेल. आता उलट फोन केलेला असताच ना, सांगितलं.
बाय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. आता आम्ही थोड्याच वेळात घरी पोहोचणार आहोत. तर तुम्ही ब्लॉगला बिलकुल स्किप नका करू. आवडलं तर लाईक नक्की करा. तर आता चला.
हे वाजवा आता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
का येते ना मी.
गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. शंकर बाबा पाटील यांच्या घरच्या गणपतीचं आगमन होत आहे आणि त्या आगमनासाठी त्यांच्या गणरायांच्या स्वागतासाठी आम्ही भजन मंडळ विठ्ठल प्रासादिक भजन मंडळ इथे हजर राहून आता आम्ही त्यांची घरापर्यंत मिरवणूक काढत आहोत. तेव्हा रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा चला पहिला गजरच घेऊ.
मोरया.
गजानना गजानना गणपती बाप्पा मोरया. गजानना गजानना गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
प्रेम प्रेम इकडे बघ.
बोला पायी हळू हळू चाला मुखाने गजानना बोला. हळू हळू चाला मुखाने गजानना बोला. पायी हळू हळू चाला मुखाने गजानना बोला. मुखाने गजानना बोला. मुखाने गजानना बोला. मुखाने गजानना बोला. पायी हळू हळू चाला मुखाने गजानन बोला. मुखाने गजानन बोला. मुखाने गजानन. पायी हळू हळू चाला मुखाने गजानन बोला. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. लवकर येई गणराया लवकर येई. गणराया लवकर
एवढा.
केशर कस्तुरी ललाटी. केशर कस्तुरी ललाटी. केशर ललाटी. केशर गणराया लवकर ये, गणराया लवकर ये.
मुखाने गजानन बोला,
मुखाने गजानन बोला,
मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गाईज, आता आमचा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा झालेला आहे आणि आमचा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा एकदम पारंपरिक तरीकेशी झालेला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल तर ब्लॉगला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करा. आता तरी बाय बाय.